नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. प्रचंड बहुमताने महायुती सरकार सत्तेत दाखल झाले, पण मंत्रिमंडळ विस्तारापासून ते खातेवाटपाचे गुऱ्हाळ चांगलेच लांबले. मंत्र्यांना खातेवाटप करण्यात आला. आता पालकमंत्री कोण यावरून तीनही पक्षात दावे प्रतिदावे करण्यात येत आहे. एकाच जिल्ह्यात दोघा तिघांनी दावे केल्याने महायुतीसमोर पेच निर्माण झाला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी त्यावर तोडगा काढल्याची चर्चा होत आहे. पालकमंत्र्यांच्या संभाव्य यादीत कोण कोण? पालकमंत्री पदाचा तिढा प्रजासत्ताक दिनाआधी सुटणार का असा प्रश्न विचारण्यात येत आहे. महायुतीत पालकमंत्री पदाचा तिढा कायम असल्याचे समोर येत आहे. तर जवळपास 80% जागांवर तिन्ही पक्षांचं एकमत झाल्याचं समोर येत आहे. काही जिल्ह्यांच्या पालकमंत्री पदावरून तिन्ही पक्षांमध्ये रस्सीखेच सुरू असल्याचे दिसते. रायगड व कोल्हापूर जिल्ह्यावरून राष्ट्रवादी काँग्रेस व शिवसेनेत रस्सीखेच आहे. तर मुंबई शहर व सातारा जिल्ह्यासाठी भाजप शिवसेना आग्रही आहे. गडचिरोली आणि सध्या गाजत असलेल्या बीडचे पालकमंत्रीपद कुणाला मिळणार याकडे लक्ष लागलेले आहे. त्यातच पालकमंत्रीपदाची एक संभाव्य यादी चर्चेत आली आहे. कोण कोण आहे या यादीत हे आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. गडचिरोली देवेंद्र फडणवीस, नागपूर चंद्रशेखर बावनकुळे, सातारा शिवेंद्रराजे भोसले, अहमदनगर राधाकृष्ण विखे पाटील, अमरावती चंद्रकांत पाटील, अकोला आकाश फुंडकर, धुळे जयकुमार रावल, लातूर गिरीश महाजन, मुंबई उपनगर मंगलप्रभात लोढा, आशिष शेलार, नंदुरबार अशोक उईके, पालघर गणेश नाईक, सिंधुदुर्ग नितेश राणे, सोलापूर जयकुमार गोरे, वर्धा पंकज भोयर, ठाणे एकनाथ शिंदे, छत्रपती संभाजीनगर संजय शिरसाट, अतुल सावे, जळगाव गुलाबराव पाटील भाजपाचा देखील दावा आहे. यवतमाळ संजय राठोड, हिंगोली आशिष जयस्वाल, मुंबई शहर प्रताप सरनाईक, नाशिक दादा भुसे, गिरीश महाजन यांचा देखील दावा आहे. रायगड भरत गोगावले, अदिती तटकरे यांचाही दावा आहे. रत्नागिरी उदय सामंत, पुणे अजित पवार, बीड अजित पवार, कोल्हापूर हसन मुश्रीफ, अकोला माणिकराव कोकाटे, आकाश फुंडकर यांचाही दावा आहे. भंडारा मकरंद पाटील, चंद्रपूर नरहरी झिरवळ. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.